स्टार्ट. अनेक दहशतवादी हल्ल्यांना यापूर्वी सामोरे गेलेल्या राजधानी दिल्लीच्या इतिहासात सोमवारी ऐतिहासिक लाल किल्ल्यासमोर झालेला भीषण स्फोट हा पहिलाच आत्मघाती दहशतवादी हल्ला ठरण्याची शक्यता आहे. दिल्ली उच्च न्यायालयासमोर शहरात शेवटचा दहशतवादी हल्ला 7 सप्टेंबर 2011 रोजी झाला होता. तेव्हापासून डोळ्यात तेल घालून जनतेचे रक्षण करणाऱ्या सुरक्षा यंत्रणांमुळे दिल्ली 14 वर्षे सुरक्षित राहिली. 100पैकी 99 हल्ले सुरक्षा यंत्रणेने हाणून पाडले असतील, पण एका घटनेतील गाफीलपणाने या कर्तबगारीवर पाणी ओतले गेले. लाल किल्ला, चांदणी चौक, जामा मस्जिद, जैन मंदिर, गुरुद्वारा शीशगंज, फतेपूर मस्जिद यासारखी ऐतिहासिक स्थळे आणि त्यांच्या आसपास खारी बावली, किनारी बाजार, नई सडक, दरीबा कलान, भागीरथ पॅलेससारख्या व्यापारपेठा, तसेच पराठेवाली गल्ली, पुराणा दिल्ली रेल्वे स्थानक अशी वैशिष्ट्ये असलेला हा भाग दिवसभर लाखो लोकांनी गजबजलेला असतो. या भागात 3 भूमिगत मेट्रो स्थानके आहेत. दिवाळीनंतरच्या सुखद हवामानाच्या मोसमात या भागात ग्राहक आणि पर्यटकांच्या गर्दीला उधाण येते. प्रमुख रस्ते वगळता हा परिसर अरुंद गल्ल्याबोळांनी जोडला गेलेला आहे. तेथील नेहमीच वर्दळ आणि हजारो कोटीची दैनंदिन उलाढाल लक्षात घेता पोलिसांनी हर तऱ्हेची सावधता बाळगणे आवश्यक आहे. एरवी या भागात मोठ्या प्रमाणावर बंदोबस्त असतो, पण सोमवारी दिल्लीची सुरक्षा यंत्रणा गाफील राहिली. या भागातील बाजारपेठांना सोमवारी सुट्टी असते. तसेच पर्यटकांना लाल किल्ल्याचा प्रवेशही सोमवारी बंद असतो. त्यामुळेच कदाचित सुरक्षा व्यवस्था सैल राहिली असावी. एक तर त्याचा फायदा दहशतवाद्यांनी उठवला किंवा देशभर चाललेल्या तपास मोहिमेमुळे घायाकुतीला येऊन हा डाव साधला गेला असेल काय, ते तपास उघड होईल. परिच्छेद. जम्मू काश्मीर पोलिसांनी जैश ए मोहम्मद आणि अन्सार गजवत उल हिंद या दहशतवादी संघटनांशी संबंधित 8 संशयितांना फरीदाबादमध्ये अटक करून मुजम्मिल अहमद गनी या डॉक्टरला अटक करून 2900 किलो स्फोटके जप्त केली होती. हा आत्मघातकी हल्ला घडवून आणणारा डॉक्टर उमर मोहम्मद मूळचा पुलवामाचा असला तरी तो दिल्लीलगतच्या फरीदाबादच्या अल फलाह इस्पितळात कार्यरत होता. डॉक्टर उमर मोहम्मदचा दहशतवादी गोतावळ्यात पुलवामा आणि उत्तर प्रदेशातील अनेक डॉक्टरांचा समावेश असल्याची माहिती समोर आली आहे. दहशतवादी दिल्लीच्या आसपास दबा धरून आहेत असा त्याचा अर्थ. लोकांचे जीव वाचवण्याचे शिक्षण घेणारा हा डॉक्टर अशा रीतीने निरपराध लोकांच्या जीवावर उठतो, ही अत्यंत धक्कादायक दुर्दैवी बाब आहे. भारताने जगभर दहशतवाद विरोधासाठी जागतिक ऐक्याचे केलेले आव्हान किती महत्त्वाचे आहे हे पुन्हा पुन्हा प्रत्ययाला येत आहे. अंतिमतः यात केवळ भारताचेच नव्हे तर मानवतेचे नुकसान आहे. फरीदाबादमधील सहकाऱ्यांपाठोपाठ आपल्यालाही अटक होणार या कल्पनेने उमर मोहम्मदने लाल किल्ल्यापाशी स्फोट घडवून आणला असावा असे मानायला वाव आहे. उमर मोहम्मदची स्फोटकांनी भरलेली मोटार सकाळी फरीदाबादहून बदरपूर सीमा पार करीत दिल्लीत पोहोचली आणि लाल किल्ल्याच्या परिसरात सुनहरी मस्जिदच्या पार्किंगमध्ये दुपारी 3 वाजून 19 मिनिटांनी उभी होती. त्या मोटारीमध्ये डॉक्टर उमर मोहम्मद 3 तास बसून होता.